आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
आज राज कांबळे यांचा युवा सेनेमध्ये, शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यांना मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आज राज कांबळे यांना युवा सेनेचे उपशहर प्रमुख आपण घोषित करतोय आणि आपण त्यांना आज पण त्यांच्याबरोबर 50 ते 60 युवकांनी सगळ्यातल्या दक्षिणेतल्या प्रत्येक गावातले आहेत, कोळ्याचे आहेत, कराडमधले आहेत, शहरातले आहेत आणि आसपास गावातली सगळी यंग पिढी आहे आणि ती त्यांच्या नेतृत्वाखाली आज त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी सगळ्यांचंही अभिनंदन करतोय आणि आज आपल्या शिवसेनेच्या इथून पुढं उपक्रम जे असतील, सामाजिक कार्य असतील ते सुरू करतील. त्यांना आम्ही योग्य वेळी सल्ला पण देऊ आणि काय मदत लागेल किंवा आमचं सहकार्य काय असेल ते पूर्ण मी सहकार्य करेन. आणि सगळी शिवसेना, सातारा जिल्हा युवासेना सगळे आपल्या आता पदाधिकारी जय सूर्यवंशी असतील, जयवर्धन देशमुख असतील, कामिल बागवान आहेत, ते आता ते सगळे सहकार्य करतील आणि आपलं शिवसेना मजबूतीनं ताकदीनं वाढवतील असं मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी जय सूर्यवंशी, KARAD शहराध्यक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. आज राज कांबळे यांच्यामार्फत 50 कार्यकर्त्यांचा आपल्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. राज कांबळे अत्यंत उत्तम असं नेतृत्व करणारे कार्यकर्ते आहेत. त्यांच्या पाठीमागे 50 ते 100 कार्यकर्ते आहेत. या सर्वांनी आज शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आज नंतर राज कांबळे हे कट्टर शिवसैनिक म्हणून काम करतील आणि त्यांच्यामार्फत विविध समाजकार्य या शहरात आणि कॉलेजवरती घडेल अशी अपेक्षा करतो त्यांच्याकडून. जय महाराष्ट्र.